नागपूरच्या अजनी परिसरामध्ये एक धक्कादायक घटना आता समोर आली आहे. फक्त खर्रा न दिल्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला होता आणि त्यातून एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नागपूरच्या अजनी परिसरामध्ये एक धक्कादायक घटना आता समोर येते आहे. फक्त खर्रा न दिल्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि त्यातून एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी आर्यनचे वडील विलास वहिले यांनी आज अजनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील दाखल केली होती. सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद झाली होती, मात्र तपासामध्ये मारहाणीचा तपशील समोर येताच पोलिसांनी राहुल आणि नागेश यांना अटक केली आहे. केवळ खर्रा न दिल्यामुळं तिघांमध्ये निर्माण झालेला वाद हा प्राणघातक ठरेल याची कुणालाही कल्पनाच नव्हती. पोलीस तपास सुरू असून या घटनेमुळे नागपूरमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
अकरा तारखेला मेडिकलमधून एक माहिती, तोंडी माहिती प्राप्त झाली की एक साहिल विलास वहिले याचा <clears throat> मेडिकलमध्ये आणल्याबरोबर मृत्यू झालेला आहे. अशा माहितीवरून आम्ही स्वतः व आमचा स्टाफ मेडिकलमध्ये पोहोचलो असता संपूर्ण घटनेची माहिती घेतली असता अशी माहिती मिळाली की नऊ तारखेला रात्री साडेनऊ वाजता दोन लोकांसोबत यांचं भांडण झालेलं आहे आणि सगळे चारही लोक बलून डेकोरेशनचं काम करायचे, सोबतच काम करायचे आणि साहिलने त्यांना खर्रा मागितला होता, त्यांनी न दिल्यामुळे त्यांच्यात आपसात मार मारझोड झालेली होती. तर याच्या डोक्याला एक दोनपैकी एक आरोपीच्या हातातला कडा लागला होता आणि हातबुक्कीने मारहाण झाली होती. त्याने पोलीस स्टेशनला रिपोर्ट पण दिलेली होती. तर त्या अनुषंगाने त्याने रिपोर्ट दिल्यावर तो घरी न जाता तो बाजूलाच, घराच्या बाजूलाच एका ठिकाणी झोपला होता. त्याच्या वडिलांनी त्याला घरी नेले दिवसभर. तो दिवसभर घरी झोपलाच राहिला आणि रात्री त्याला चांगला न वाटत असल्यामुळे मेडिकलमध्ये नेले असता त्याचा तिथे मृत्यू झाला. तर घटनेची पूर्ण माहिती घेतली असता यांच्यात खर्ऱ्यासाठी भांडण होऊन क्षुल्लक कारणाहून आणि कोणाच्या दोनपैकी एका आरोपीच्या कडा त्याच्या डोक्यावर लागला होता आणि त्याच कड्याच्या याच्यात हेड इंजुरी झाल्याने त्याचा मृत्यू झालेला आहे. या आरोपीच्या बाबतीत हा नेहमी आठ आठ दिवस बाहेर राहायचा, दारू प्यायचा, खूप अत्यधिक व्यसनी झालेला होता अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. तर यामध्ये दोन्ही आरोपी <clears throat> Nageshwar उर्फ सोनू मसराम व राहुल हजारे या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. हे चौघे सोबतच काम करायचे आणि या कारवाईमध्ये मुख्यतः पोलीस उपनिरीक्षक सिद्धांत मस्के, आमची नाईटची ड्युटी ओंकार बाराभाई, नितीन सोमकुवर, अश्विन सहारे, नरेश रावणकर व मनीष भलमे यांनी आणि मनोज नेवारे आणि यांनी मुख्यतः अटक करण्यात आणि पुढचा तपास करण्यात सहकार्य केलेले आहे.